रामकृष्ण हरी. आम्ही संत चोखा महाराज यांचा अभंग गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. अभंग आहे लावण्याची लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा विटेवरी उभा पंढरी. हा अभंग अनेक गायकांनी गायलेला आहे. आम्ही थोडं त्यांचं ऐकून आणि आम्हाला थोडं सुचलेलं अशा पद्धतीने गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. भजनाला आनंद मिळावा या दृष्टिकोनातून. आणि साथ संगत अशी आहे. तबल्यावर अर्जुन लंगे आहे आणि टाळवाजून कोरस करणार आहे सागर गंगाधरे, प्र प्रवन प्रणव, इकडे करण आहे आणि गायकवाड सर. लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये.
लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये.
लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये.
लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये.
पाऊले गोजेरे श्रीमुख शोभले, पाऊले गोजेरे श्रीमुख शोभले,
पाऊले गोजिरे श्रीमुख शोभले, पाऊले गोजिरे श्रीमुख शोभले.
पाऊले गोजेरे श्रीमुख शोभले, ध्यान मी रविले, ध्यान मी रविले भीमा तिरी, ध्यान मी रविले भीमा तिरी. लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये.
लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये.
वैजयंती माळा किरीट कुंडले, वैजयंती माळा किरीट कुंडले,
वैजयंती माळा किरीट कुंडले, वैजयंती माळा किरीट कुंडले.
वैजयंती माळा किरीट कुंडले, परिधान केले परिधान केले पीत वस्त्र, परिधान केले पीत वस्त्र. लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये.
लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये.
चोखा म्हणे ऐसा लावण्य पुतळा, चोखा म्हणे ऐसा लावण्य पुतळा,
चोखा म्हणे ऐसा लावण्य पुतळा, चोखा म्हणे ऐसा लावण्य पुतळा.
चोखा म्हणे ऐसा लावण्य पुतळा, तो आम्ही देखिला, तो आम्ही देखिला, तो आम्ही देखिला दृष्टी भरी, तो आम्ही देखिला दृष्टी भरी. लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये.
लावण्याचा गाभा
त्रैलोक्याची शोभा लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये, विटेवरी उभा पंढरिये, पंढरिये, पंढरिये.